C Marathi, चर्चाही होणारच.
अडकूर जिल्हा परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार अलकनंदा अंबादास पाटील व पंचायत समितीचे उमेदवार हनुमंतराव देसाई यांच्या प्रचार रॅलीला जनतेकडून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. नागनवाडी, कोरज, कोनेवाडी, कुर्तनवाडी या गावातून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी अलकनंदा पाटील व हनुमंत देसाई यांनी घरोघरी भेटी देत मतदारांशी संवाद साधला. सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही रिंगणात उतरलोय, शाश्वत विकासाची भूमिका स्पष्ट करत त्यांनी आगामी निवडणुकीत विजय करण्याचं आवाहन केलं. रॅली दरम्यान पुरुष, महिला तसेच युवक युवतींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली. मतदारसंघातील विविध गावांमधून नागरिकांनी उमेदवारांचं स्वागत करत पाठिंबा दर्शवला. प्रचारात युवा नेते निखिल राजेश पाटील यांनी मतदारांना आवाहन करताना म्हणाले, निवडणुकीपुरती तोंड दाखवणाऱ्या उमेदवारांना संधी देण्यापेक्षा जे तुमच्या सेवेला चोवीस तास हजर असतील अशा अनुभवी उमेदवारांना संधी द्या. आमचे दोन्ही उमेदवार भ्रष्टाचाराचा आरोप नसलेले स्वच्छ प्रतिमेचे असून सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. त्यांनी लोकांसाठी योगदान दिले, त्यामुळे आमच्या उमेदवारांना भरभरून आशीर्वाद देत विजयी करा अशी यावेळी भावनिक साथ घातली. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.